तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत अंधेरी येथे. तर अंधेरी ईस्ट सिम्फनी बँकेट्स हॉल येथे आराध्य इव्हेंट्स यांच्यातर्फे भव्य गुढीपाडवा स्पेशल एक्झिबिशनचं आयोजन केलं गेलं. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण यांच्याकडे संपूर्ण एक्झिबिशन एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा बघा, हा असा संपूर्ण एक्झिबिशन इथे सुरू आहे, गुढीपाडवा स्पेशल एक्झिबिशन. तर हा स्टॉल नंबर 14 आहे. नमस्कार, काय आहे तुमच्या ब्रँडचं नाव
हाय, नमस्कार. माझ्या ब्रँडचं नाव आहे खणेरी आणि माझं नाव आहे मानसी जोशी. बरं, आपल्याकडे खणाचे इंडो वेस्टर्न कपडे आहेत आणि त्याच्यात हायलाईट करायचं झालं तर आपल्याकडे खणाचे मेन्स शर्ट्स आहेत जे फार रेअर आहेत आणि खणाचे रिव्हर्सिबल श्रग्स आहेत जे I am sure आजपर्यंत तुम्ही कुठेही बघितले नसतील. खण आणि इरकल असं दोन्ही मटेरियल मिक्स करून आपण सगळ्या गोष्टी तयार करतो. खणाचे फ्री साईज कुर्तीज आहेत आपल्याकडे, फ्री साईज टॉप्स आहेत जे तुम्ही जीन्सवर वगैरे घालू शकता आणि ए लाईन कुर्तीज आहेत, कफ्तान्स आहेत, दुपट्टे तर आहेतच आणि रिव्हर्सेबल जॅकटॉप ब्लाउजेस आहेत. म्हणजे हे असं प्रोडक्ट आहे जे तुम्ही रिव्हर्स करून पण वापरू शकता, टॉप म्हणून पण वापरू शकता, ब्लाऊज म्हणून पण वापरू शकता आणि जॅकेट म्हणून पण वापरू शकता. खणाचे पॅचवर्क कुर्तीज आहेत ज्याला दोन्ही साईडनी पॉकेट्स आहेत. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत आणि सायझेस सुद्धा आपल्याकडे एम पासून XXL पर्यंत आहे.
आणि या सर्व प्रोडक्टमध्ये प्राईस रेंज काय?
ओके, मेन्स शर्ट जे आहेत ते 1100चे आहेत. त्याच्यानंतर हे जे रिव्हर्सिबल जॅकटॉप ब्लाउजेस आहेत ते 1600चे आहेत. रिव्हर्सिबल श्रग्स जे आहेत ते 2000चे आहेत. श्रग्स हे फ्री साईज आहेत. हे टॉप्स जे आहेत फ्री साईज, त्याची प्राइस आहे 799. तुम्हाला गिफ्टिंगसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे कारण की त्यात साईज इन्व्हॉल्व नसते. कफ्तान सुद्धा फ्री साईज आहे, त्याची प्राइस आहे 1500. आणि अर्थात आपल्याकडे आत्ता सध्या ऑफरही सुरू आहे. खणेरी 3 वर्षाचं होतंय. तुम्ही कुठचेही 3 प्रोडक्ट्स घेतले तर तुम्हाला 30% डिस्काउंट मिळेल. या व्यतिरिक्त कुठचेही 2 प्रोडक्ट्स घेतले तर 20% डिस्काउंट मिळेल. फॉलो केलं तर 5% डिस्काउंट मिळेल. अशी डिस्काउंटची रेलचेल आहे, त्यामुळे या डिस्काउंटचा लाभ घ्या.
तर आता स्टॉल नंबर 18 आहे. नमस्कार, आणि कोणता ब्रँड आहे तुमचा?
नमस्कार. आमचा ब्रँड आहे केरळ आयुर्वेदिक क्लिनिक आणि शुभ्रम डिझायनर्स.
अच्छा, एक एक प्रोडक्ट बघूया कोणते आहेत ते.
डेफिनेटली. आमची खासियत आहे travel kit. Ayurvedic travel kit is very eco friendly आणि तुम्हाला प्रवासात काही त्रास नाही हो म्हणून आम्ही ते ट्रॅव्हल किट बनवलेले आहे. दुसरं म्हणजे फेस मिस्ट. आता सध्या खूप उकडतं, त्यामुळे आपण फेसवरती छानपैकी थंडावा मिळण्यासाठी केवडा फेस मिस्ट आणि लव्हेंडर फेस.
आणि प्राईस काय ट्रॅव्हल किटची?
ट्रॅव्हल किटची प्राईज आहे फक्त 750 आणि केवडा फेस मिस्ट आहे 160.
तिच्यात किती गोष्टी.
याच्यात आपल्याला एकूण 8 गोष्टी मिळणार आहेत आणि व्यवस्थित तुमचा ट्रॅव्हल खूप सेफली होईल. त्याच्याचबरोबर आपल्याकडे आहेत काही सोप, शॅम्पू, फेस वॉशेस आणि वेलनेस आयुर्वेदिक किट.
ओके, आणि त्याचबरोबर हा कोणता आहे?
नमस्कार, मी डॉक्टर शुभदा देशमुख. मी स्वतः हे सगळं बनवते. म्हणजे आताच 60च्या नंतर, 60पर्यंत मला इंटरेस्ट होता फक्त घालण्यात, आणण्यात, देण्यात, पण आता मी स्वतः बनवते ते. ते थ्रेड्स आहेत रंगीत आणि त्याच्याबरोबर कानातले, याची 400 रुपये फक्त किंमत आहे. त्याचबरोबर मी ब्रेसलेट्स पण बनवते. हे ब्रेसलेट्स आहेत आणि गंमत म्हणजे प्रत्येक ब्रेसलेटची किंमत 100 रुपये. आणि गंमत म्हणजे ही जी ब्रेसलेट्स आहेत ना, ही लहान मुलींसाठी ब्रेसलेट बनवली आणि ही माझ्या नातीने बनवली आहे. 6 वर्षाची नात आहे माझी, तिने बनवली. आणि हे काही साडीवर घालायचे सेट्स आहेत. तर याची साधारण रेंज मी तुम्हाला सांगते, 400 ते 1000च्या मध्ये आहे. म्हणजे सगळ्यांना परवडावी असे आहे. असं मी स्वतः बनवते आणि मी पहिल्यांदाच भाग घेते. सो मला सगळ्यांच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. धन्यवाद.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर 20 आहे. आणि काय आहे तुमच्या ब्रँडचं नाव?
साजगार.
आणि ज्वेलरी प्रोडक्ट्स आहेत ना सर्व?
Yes, totally handmade jewellery.
एक एक पाहूया.
जसं की तुम्ही बघू शकता, गुढीपाडवा स्पेशल एक्झिबिशन आहे आणि गुढीपाडवा स्पेशल मी काही डिझाईन्स बनवले आहेत. जसं की हे 2 in 1 necklace आहे, जो की फक्त 600 रुपीजला आहे आणि हा ट्रेडिशनलवर पण तुम्ही वेअर करू शकता. एक जर काही मुली साडीजचे ड्रेसेस बनवतात, त्यावरही हे जाऊ शकते. जसं की मी वेअर केलं आहे हे ग्रीन कलरमध्ये, जे मी खणाच्या साडीवर घातलं आहे. तुम्ही असंही घालू शकता, साडीच्या ड्रेसेसवरही वेअर करू शकता. नंतर माझ्याकडे काही नथी आहे, ज्या तुम्ही बघू शकता. हे खूप ट्रेंडिंग डिझाईन्स आहे. माझ्याकडे नथ ह्या तुम्हाला 300पासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला कस्टमाइज डिझाईनसुद्धा मी बनवून देऊ शकते, जसं तुम्हाला हवं आहे तसं. चोकर डिझाईन आहे, ज्यावरती मी वर्क केलं आहे आणि हे टोटली हँडमेड आहे. हे तुम्हाला 400पासून स्टार्टिंग भेटेल. Then after आपलं स्पेशली आता हा जो सीझन चालू आहे, जसं गुढीपाडवा आहे तसंच लग्न सोहळासुद्धा चालू आहे, तर त्यासाठी स्पेशल मी काही मुंडावळ्या बनवल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ज्या की टोटली रिझनेबल रेटमध्ये आहे, 200 रुपीजपासून, जे टोटली हँडमेड आहे. ओके, then after काही स्पेशल आणि अमेझिंग हे स्त्रियांसाठी ज्या मॅरिड आहेत, हे मंगळसूत्र, जे तुम्ही इंडो वेस्टर्न पण वेअर करू शकता, ट्रेडिशनलवरती सुद्धा वेअर करू शकता. हे माझ्याकडे 200 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. ही साजगार स्पेशल सिग्नेचर रिंग आहे, ही तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. ही फक्त 200 रुपीजला आहे आणि ही तुम्ही सगळ्यावर वेअर करू शकताय. जसं की मी माझं कलेक्शन आहे, हे तुम्ही सगळ्यावर वेअर करू शकता असंच बनवलं आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर 20ला. Thank you.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 25 आहे, गोकुल कॉपर.
नमस्कार. माझ्याकडे कॉपरची भांडी आहे. त्याला कॉपरच्या मटके आहेत 5 लिटर, 10 लिटर, 15 लिटरचे. आणि आम्ही ह्याला एक वेगळ्या प्रकारचा कोटिंग केलेला आहे, जेणेकरून काला पडणार नाही. पितांबरी वापरायची गरज नाही. ही आहे 2600ची, ही आहे 3200 आणि ती आहे 3800ची आहे. आणि त्याच्यामध्ये छोटे लोटे आहेत, जेणेकरून आपण लहान पूजेला ठेवू शकतो बाप्पासाठी. कळशी म्हणतात त्याला, कलश घंगाळे आहेत.
कलश आहे. आणि याच्यामध्ये काय प्राईस आहे?
हे तुम्हाला 700 पासून, 700, 500, त्यापेक्षा मोठेही भेटतील तुम्हाला. हे 1600चं आहे. परत आता नवीन ही भोग थाली, बाप्पाला आपण जेवण देतो ना, ते भोग थाली म्हणतो, नैवेद्य.
नैवेद्य थाळी आहे. त्याची प्राईस काय?
ही 800.
800 आहे.
हे आता नवीन घंगाळं आहे, पितळेचं आहे. पूजेसाठी वापरू शकतो किंवा देव धुवायला वगैरे डेकोरेशनला पण यूज करतात. Around this is around for 3000. Kerala समई म्हणतात त्याला. ते अराउंड 2000ची सिंगल पेअर येते. 1000ची पण आहे. लाईट वेट्समध्ये, ज्यांना लाईट वेट हवे ते आहेत. हेवी वेटमध्ये, लाईट वेटमध्ये हे 1000 रुपीज आहे. ह्याच्यात मोठा पण आहे, हे 2000चं आहे.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 26 है. तो क्या है आपके ब्रांड का नाम?
Shivyan textile. We are from Madhya Pradesh. हम लोग मध्य प्रदेश से आए हैं, भोपाल से। भोपाल और मध्य प्रदेश का पूरा हैंडलूम लेके, हैंडलूम कलेक्शन लेके।
ओके.
चंदेरी सूट्स, ये चंदेरी के हैं, ये पूरे हाथ से बने होते हैं। इनको बनाने में 3 से 4 दिन लगते हैं। प्लस ये बाटिक है, ये वहाँ पे पूरा डाई होता है, तो ये बाटिक प्रिंट सूट है। स्टार्टिंग फ्रॉम मेरा जो रेंज रहेगा वो 500 से 5000 तक का है। मैं बात करती हूँ शिफली वर्क की। ये पूरा हाथ से किया गया है, शिफली वर्क है ये। It's like chikankari but ये शिफली होता है। ये बनारसी दुपट्टे के साथ रोमन सिल्क का सूट है। मेरे pass traditional festive wear suits भी मिलेंगे, plus cotton daily wear suits भी मिल जाएंगे। ये पूरा हैंडवर्क किया हुआ सूट है, कोसा सिल्क पे। इसमें कॉटन में और जॉर्जेट में भी सूट्स अवेलेबल है। सो ये जो पर्स है ये टाइगर स्टोन से बना हुआ है, सारे हैंडमेड है। इसमें व्हाइट ओपल यूज किया गया है। तो ऐसे ये स्लिंग भी बन जाते हैं, you can take it as a clutch also. These are the marble bags, ये रेजन से बने हुए हैं। ये भी हैंडमेड कलेक्शन है, ये हम ही बनाते हैं। We are the manufacturer of this. ये फैब्रिक क्लचेज है and these are the steel. ये स्टील से बने होते हैं, इनको बनाने में 3 से 4 दिन लगते हैं। ये भी हाथ से बनाए गए।
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 25 आहे. नमस्कार. आणि कोणते प्रोडक्ट्स आहेत तुमचे?
आमच्या चकली आहे भाजणीची सर, मल्टीग्रेन चकली आहे, जे आपण महाराष्ट्रीयन लोक आवडीने खातो. घरगुती प्रॉडक्ट आहेत सगळे. बेसन लाडू आहेत, पाव किलोचा बॉक्स आहे 175ला 8 लाडू बसतात. मेथी लाडू आहे.
हा ड्रायफ्रूट सीड्स लाडू आहे. यामध्ये सगळ्या प्रकारचे सीड्स आपण वापरतो. 300 रुपयाला पाव आहे, 8 लाडू बसतात. हा आहे अख्खा हिरव्या मुगाचा लाडू, अतिशय पौष्टिक लाडू आहे. हे पदार्थ सगळे आपण घरगुती बनवतो. माझा हा डेलिश टेस्टी फूड नावाचा ब्रँड आहे. हा नाचणी ड्रायफ्रूट लाडू आहे. हा पण शुद्ध तुपामध्ये बनला आहे. आपल्याकडे सगळे हेल्दी प्रॉडक्ट आहेत. ही गव्हाची शंकरपाळी आहे, तिखट शंकरपाळी आहे. हा गहू चिवडा आहे, जो गव्हाचे आपण पफ केले, हा 100 रुपयाला आहे. तिखट शंकरपाळी पण 100 रुपयाला आहे. आणि हा आहे ड्रायफ्रूट मखाना लाडू. हा पाव किलोचा बॉक्स 300 रुपयाला आहे. अतिशय हेल्दी लाडू आहे. त्या चिक्कीसुद्धा आपण बनवतो घरगुती. याच्यामध्ये कुठलंही ग्लुकोज सिरप वापरत नाही. आपण शुद्ध गुळामध्ये चिक्की बनवतो आणि प्राईस अगदी रिजनेबल, फक्त 50 रुपये आहे. तुम्ही सर्वांनी या आणि आमच्या स्टॉलला भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे 25, डेलिश टेस्टी फूड. नमस्कार.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 22 आहे आणि ते सर्व लेडीज बॅग्सचं कलेक्शन आहे.
ये है tote bag. This is around 800 rupees.
Okay.
This is MK. This is around 2500. This is Mongolia. This is costing 1500. The online price for this is 2500. So we're giving it almost 50% discount. This is leather. This is 1500. This is normal, handbag for carrying laptops and all. Rupees 800 only. It starts from 1500. We have a lot of designs and varieties and collections. This is rupees 800. And this is Prada, more than 1200 rupees, 1200. For children, we have power bags starting from 250 rupees only.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 16 आहे. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव समृद्धी रावराणे. माझ्या ब्रँडचं नाव आहे नव्यता बाय समृद्धी. सो माझ्याकडे बेसिकली सगळ्या हँडलूम साडीज आहेत आणि रेडी टू वेअर ब्लाउजेस आहेत. तुम्ही जरा हँडलूममधले ज्या माझ्या हे आहेत ना साड्या, त्या तुम्हाला मी दाखवते. ओके, सो आता हे हँडलूममधला एक नवीन प्रकार आहे ज्याच्यावर सगळं पेंटेड आहे. हे सगळं पेंट केलेलं आहे. ही पूर्ण साडी पेंटेड आहे.
आणि कोणतं फॅब्रिक आहे?
हे खादी कॉटनचं फॅब्रिक आहे.
आणि याच्यामध्ये काय प्राईस जाते?
त्याची अराउंड 1500ची प्राईस आहे. परत हे पण एक टिश्यू आहे.
West Bengal special.
Yes.
आणि विथ ब्लाऊज असतात?
हां, विथ ब्लाउजेस. सगळ्या साड्या विथ ब्लाउजेस आहेत.
आणि याची काय प्राईस आहे?
1800.
1800.
1800.
आणि टिश्यूमध्ये काय प्राईस आहे?
टिश्यूचे 1500 आहेत. जवळजवळ 25 रंग आहेत माझ्याकडे टिश्यूमध्ये.
अच्छा.
तुम्हाला बघायला मिळतील. हे जवळजवळ 25 कलर्स आहेत. इथे पण आहेत आणि हे इथे पण आहेत.
आता समर चालू आहे, सो हे मल कॉटनच्या ज्या साड्या आहेत ना, त्या खूपच सॉफ्ट आणि आता समरसाठी खूप परफेक्ट आहेत असं.
आणि याची काय प्राईस आहे?
1500, 1500. पटोलाच्या साड्या आहेत, पोचमपल्ली ज्याला आपण बोलतो. हे पण आता फेस्टिव्हसाठी चांगलं आहे. पाडवा येतोय वगैरे, तर आपण नेसू शकतो असे.
आणि ह्याची काय प्राईस आहे?
त्याची 1500.
आणि त्याचबरोबर डिझायनर ब्लाउजेसचं पण कलेक्शन आहे ना पाठीमागे?
हो. हे जे ब्लाउजेस आहेत, जसं की आता लग्नसराई येते, सो त्याच्यासाठी आम्ही हे असं सौभाग्यवती भव असे आम्ही हे करून घेतले, बनवून घेतले ब्लाउजेस.
हे वेल्वेटवरती. आणि याची प्राईस काय आहे?
वेल्वेटवर. ह्याची प्राईज आहे 1950.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे आहेत?
ह्याचे अप टू 42 सायझेस आपल्याकडे अवेलेबल. ह्याच्यामध्ये हा एक मरून पण कलर आहे आणि जसं हे मी वेअर केलंय अरी वर्कवाला ब्लाऊज, त्याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर्स आहेत.
हे कोणते आहेत?
पैठणी, ब्रोकेड पैठणीचे हे ब्लाऊज आहेत.
आणि ह्याच्यामध्ये काय प्राईस जाते?
1800, 1800.
1800.
ह्याच्यामध्ये 3 ते 4 आहेत जवळजवळ आपल्याकडे. हे आहेत ना वुमनिया, मागे ना आम्ही असे डिजिटल प्रिंट करून घेतलंय आणि त्याच्यावर पण वर्क केलंय. ह्याची प्राइस 1800.
बघा, त्याचबरोबर यांच्या स्टॉलवरती ज्वेलरीचं सुद्धा कलेक्शन आहे. एक एक पाहूया.
येस. सो हे आहे ते आम्ही असं पर्लचं इंडो वेस्टर्न बनवलेलं आहे, जे आपण वेस्टर्न साडीजवर पण घालू शकतो आणि वेस्टर्न आउटफिट्सवर पण जाऊ शकतो. हे असे कुंदनचे आम्ही नेकलेस बनवलं, त्याच्याबरोबर हा कंबरपट्टा पण आहे, असा एक कॉम्बो आहे त्याचा. हे असं आम्ही मोतीचं एक बनवलेलं आहे साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आणि त्याच्यामध्ये हे वेरियस हे आहेत, कलर्स आहेत. हे वेगवेगळे असे मंगळसूत्र आहेत.
नेकलेसमध्ये काय प्राईस आहे?
नेकलेसची ही प्राइस आहे 600 रुपीज. त्याच्यामध्ये 12 कलर आहेत.
आणि मंगळसूत्र?
मंगळसूत्र आपल्याकडे 150 पासून स्टार्टिंग.
बरं, तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 24 आहे. नमस्कार.
नमस्कार. माझं सिन्यू फॅशन्स म्हणून ब्रँड आहे आणि मी आज भरपूर कुर्तीज घेऊन इकडे आलेली आहे. आणि माझ्याकडे अशा प्रकारचे शॉर्ट टॉप्स आहेत, शॉर्ट कुर्तीज आहेत वेगवेगळे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असे बऱ्याच असे प्रिंट्स आहेत वेगवेगळे. कलमकारीपासून तुम्हाला सगळ्याच प्रिंट्स मिळतील.
आणि सायझेस कसे आहेत?
आणि ह्याच्यामध्ये सगळ्या 40 XL, XXL, XXXL sizes तुम्हाला हव्यात तशा. त्याच्यानंतर this kind of some long kurtis आहेत. सगळ्या अशा लाँग कुर्तीज पण आहेत. हे रेयॉन कॉटनमध्ये आहेत. हां, 1195 प्राईस आहे.
1195 रुपये प्राईस आहे. सिक्वेन्सवर वगैरे केलेलं आहे.
येस, सिक्वेन्स वर्क आहे. खूप सुंदर वर्क मिळेल तुम्हाला आणि प्युअर कॉटनमध्ये असे वन पीस पण आहेत, जसे मी घातलाय तसेच ह्याच्यामध्ये असे वन पीसेस आहेत.
ह्याच्यामध्ये काय प्राईस आहे?
ही 1150ची प्राईस आहे. ह्याच्यावरती मी सम डिस्काउंट पण देते, 5% डिस्काउंट there. त्याच्यानंतर माझ्याकडे असे टू पीस आहेत जे विथ पॅन्ट येतात. त्याच्यानंतर हे अशा विथ पॅन्ट्स आहेत त्याला. याला KDI pattern वगैरे असं म्हटलं जातं, अंगरखा पॅटर्न.
अंगारका पॅटर्न आहे.
असे थ्री पीस आहेत, कॉटन स्मूथ कलर्स आहेत आणि कॉटन मटेरियल आहे, प्युअर कॉटनमध्ये.
थ्री पीसमध्ये काय प्राईस आहे?
थ्री पीसमध्ये हे 1950पासून माझे स्टार्टिंग प्राईस आहे. मग पुढे 3000पर्यंत असे पण आहेत जे सिल्कमध्ये येतात. थोडे एक्सक्लुझिव्ह आहेत, पण खूप सुंदर पीस मिळेल तुम्हाला. आणि ह्याला असा दुपट्टा येतो जो ऑर्गॅन्झा, आता जे सध्या फार सुंदर चालतंय, असा ऑर्गॅन्झा दुपट्टा आहे.
ह्याची प्राईस आहे 3450.
येस, 3450 ही रेंज येईल याची.
फुलकारी दुपट्टा आहे ना तो?
फुलकारी दुपट्टा आहे. म्हणजे तुम्ही मिक्स अँड मॅच करू शकता माझ्या कुर्तीबरोबर. असे तुम्ही कुठलेही कलर्स, म्हणजे माझ्याकडे, सॉरी, हे असे कलर्स आहेत.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर 23 आहे.
हो, नमस्कार.
नमस्कार. ब्रँडचं नाव काय तुमचं?
माझ्या ब्रँडचं नाव विजी आहे. गोरेगाववरून आहे आणि माझ्याकडे तुम्हाला जयपूर कॉटन, बाटिक, साधं कॉटन, कलमकारी असे वेगवेगळे पॅटर्न मिळतील. होममेड आहे, घरी स्टिच करतो आम्ही. डबल स्टिच येणार.
लेडीज गाऊन्स आहेत ना सर्व?
लेडीज गाऊन आहेत, हो, सगळे गाऊन आहेत. अशामध्ये कॉर्सेट वगैरे पण येणार. कॉर्सेट असतात, कलर्स आहेत, पॅटर्न अवेलेबल आहेत.
ह्याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
मेन म्हणजे आमच्या कपड्याची फुल गॅरंटी येते आणि डबल स्टिच असतं, सिंगल स्टिच असेल तर ओव्हरलॉक असतो. याच्यामध्ये आपल्याला एक नवीन पॅटर्न यावेळेस मी हे केलेला आहे, सिवलेसमध्ये आहे, कलमकारी.
आणि ह्याच्यामध्ये प्राईस काय?
याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये मिळू शकतात शिवून. 400पासून आपल्याकडे सुरुवात होते. 400, 450, 500. बाटिकमध्ये 500पासून पुढे स्टार्ट आहे. कपडा पण असतो, मापाप्रमाणे शिवून दिले जातात.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 12 आहे. नमस्कार. ब्रँडचं नाव काय?
माझ्या ब्रँडचं नाव आहे पेंट माय टिप्स. माझं मेन आहे नेल आर्ट आणि नेल आर्ट रिलेटेड प्रॉडक्ट्स जे आहेत. प्रेस ऑन नेल्स आहेत, हे रेडी टू यूज आहे आणि रियुजेबल आहे, इझिली टू रिमूव्ह. आणि ह्याची प्राईस स्टार्ट होते 350पासून 600पर्यंत आहे प्राईस.
आणि याच्यामध्ये प्राईस काय?
म्हणजे आणि कस्टमायझेशन पण अवेलेबल आहे. तुम्हाला कोणत्या पर्टिक्युलर कलर किंवा पर्टिक्युलर साईजमध्ये किंवा डिझाईनमध्ये तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर तसंही माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि लहान मुलींच्या हेअर ॲक्सेसरीज माझ्याकडे आहेत. हे जे आहे हेअर ब्रश, हे 349ला आहे. हे आहे 249ला. ह्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत. हे घरच्या घरी तुम्ही नेल आर्ट करू शकता. आणि हे नेल टिप्स आहेत. 100चा बॉक्स येतो, हा 200ला आहे.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 34 आहे. नमस्कार.
नमस्कार, आम्ही आहोत फॉर the art expression. आम्ही स्पेशल गुढी मेकिंग वर्कशॉप करतोय. जसं तुम्ही बघू शकता, या छान छोट्या गुढ्या आपण इथे स्वतः बनवणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही असे किट्स देखील बनवलेले आहेत. So you can come take it home किंवा इथे येऊन आपण हे किट्समधनं आपल्या छान गुढ्या पण बनवू शकतो. आणि त्यासोबत मी हे आर्ट वर्कशॉप्स पण कंडक्ट करणार आहे आराध्य इव्हेंट्सबरोबर समर कॅम्पसाठी. आणि त्यासोबत मी स्कूल प्रोजेक्ट्सचं काम देखील घेते. सो ज्या पेरेंट्सना स्कूल प्रोजेक्ट्सचं काम द्यायचं असेल बॉम्बेमधल्या कुठल्याही स्कूलसाठी, please do get in touch. त्यासोबत आमच्याकडे हे क्रिस्टल्स आहेत, क्रिस्टल ब्रेसलेट्स आहेत. जसं की तुम्ही बघू शकता, भरपूर व्हरायटी आहे. पिरमिड्स आहेत तुमच्या घरी छान ठेवायला एनर्जी बॅलन्सिंगसाठी. टी लाईट्स पण आहेत आणि पाउचेस पण आहेत. त्यासोबत हे सगळे वेगवेगळे आमच्याकडे होम डेकॉर आयटम्स आहेत. हे DIY kits ठेवलेत सगळ्या एज ग्रुपसाठी, लहान मुलांसाठी तसंच मोठ्यांसाठी मंडला आर्ट किट्स. आणि हे माझे मधुबनी पेंटिंग्ज आहेत. तुम्ही कस्टमायझेशन ऑर्डरसाठी मला कॉन्टॅक्ट करू शकता. बुकमार्क्स, वेगवेगळ्या frame, tote bag paintings. So this is my brand for the art expression. Thank you so much.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 7 है. कौन सा ब्रांड है आपका
होम डेकोर. ये रेजिन मटेरियल है. This is called पूजा थाली.
और प्राइस क्या है उसमें?
ये 250 का आएगा.
250, ओके.
ये फ्रेम है स्वामी समर्थ का. It will cost 650. This is Shubh Labh hanging Lakshmi pouch. This is for 200. These are book marks, 150 each.
Book mark 150 each.
Yeah, bookmarks 150 each. These are photo hanging. So this is for 350. These are keychains, 100 each. These are platters. You can use as per your convenience. A stand you can use as per your convenience. These are the wall hangings and this is the clock.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर 10 आहे. नमस्कार.
नमस्कार. माझा ब्रँड आहे सेवन कलर. ही नेल्लोर सिल्क आहे आणि सिल्कमध्ये आणि एकदम सॉफ्ट आहे.
विथ ब्लाऊज आहे ना?
With blouse.
आणि प्राईस काय त्याची?
याची प्राईस 2000. ही पॅच वर्कमध्ये कॉटन आहे. हा झाला पदर आहे आणि ही त्याची बॉडी आहे ब्लॅक कलरची.
मिरर वर्क केलेलं आहे.
हां, मिरर वर्क केलेलं आहे आणि याची प्राईस 2700 आहे.
कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत. हे बाटिकमध्ये आहे ना?
हे बाटिकमध्ये चंदेरी आहे.
आणि याची काय प्राईस आहे?
त्याची 1850.
ही कोणती आहे?
सिल्क आहे.
South silk.
आणि त्याला असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण आहे आणि त्याच्या आतमध्ये पण ब्लाऊज आहे. ओके, ही 1800.
आणि ही कोणती साडी आहे?
ही मंगलगिरी.
मंगलगिरी. आणि कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आहे.
ब्लाऊज.
आणि याची प्राईस काय?
2000.
2000. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर 2 है, तो कौन सा ब्रांड है आपका?
Sheetal Studio. I'm into handcrafted semi-precious jewelry from past 6 years and I am based in Vile Parle East. Our products are very beautifully self-designed by me and handcrafted, and even we have artists all over India who are supporting our business. So right now I'm showing you few of our pieces which are just a beautiful pieces, and this is one of my hand-painted piece. It's Durga with ghungru, and also we get hand-painted jewelries made by our artist.
और उसमें प्राइस क्या है?
It is 1500 rupees. At the same time, if you see, this is a beautiful hand designer piece, wherein this minute work you see in the Ganesha is all my design, my idea. These pieces, these are all, this is made of onyx with carnelian, and this is all small, fully hand work created by my artist and designed by me. This is thread embroidery, which is my latest work. As we started growing, we started creating a unique collection of ours. So we have different pieces which are hand painted and made by our artist.
आणि बघा, हे असं त्यांचं संपूर्ण कलेक्शन आहे. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तो अब ये स्टॉल नंबर 30 है.
30, 30.
और क्या खासियत है स्टॉल की?
मैं फोटोग्राफर हूँ, तो मेरे पास फोटो प्रिंट्स है, कार्ड्स है और मैं राइटर हूँ, तो कोट पोस्टर्स है, कोट लिखे हुए मेरे हैं और कोट फ्रेम्स भी है, ग्लास फ्रेम्स फोटोग्राफ्स की भी है, कैलेंडर भी है रियूजेबल और मेरे पास कांजीवरम साड़ीज़ भी है, सेमी सिल्क साड़ीज़ है, exclusive for the Gudi Padwa collection.
और इसमें स्टार्टिंग प्राइस क्या है?
3000.
3000, ओके. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
स्टॉल नंबर 29. आम्ही अभिज्ञ रिअल्टर्स LLP आज आराध्य इव्हेंट्समार्फत या गुढीपाडवा एक्झिबिशन स्टॉलसाठी सामील झालेलो आहोत. आम्ही गुढीपाडव्यानिमित्त आमच्या असंख्य ग्राहकांसाठी 1 BHK आणि 2 BHK बुकिंगवरती सोन्याचं नाणं जिंकण्याची एक सुवर्णसंधी घेऊन आलेलो आहोत. विलेपार्ले आणि अंधेरीतील सर्वोत्तम रेसिडेन्शियल व कमर्शियल प्रॉपर्टीची माहिती घेण्यासाठी आपण आमच्या अभिज्ञ रिअल्टर्स LLP stall number 29 याला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तर असं होतं आहे आजचं एक्झिबिशन. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचं काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि N for Naik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.